सेटलमेंट भागातील भूषण नगर इथल्या हिंदू धर्मियांना पैशाचं आमिष दाखवून धर्मांतरण करताना ख्रिश्चन पादरी अर्थात पास्टरला रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं.
या खळबळजनक घटनेची अधिक माहिती अशी, सोलापुरातील सेटलमेंट परिसरातील भूषण नगर इथं एका घरात रवी फादर नावाचा इसम चर्च चालवत होता. तो हिंदू माता भगिनींना बोलावून रेड वाईन नावाचा नशिला द्रवपदार्थ त्यांना येशूचा प्रसाद म्हणून प्यायला द्यायचा. तसंच त्यांना पैशाचं आमिष दाखवून धर्मांतर करण्यास भाग पाडायचा. जर कोणी धर्मांतर करायला नकार देत असे त्यांच्या घरासमोर जाऊन त्रास देणं, शिवीगाळ करणं, दगडफेक करणं या प्रकारची कृत्ये हा रवी फादर करत होता. रेड वाईन एक असा द्रवपदार्थ आहे की जो कोणी प्राशन करेल तो माणूस किमान दोन तास तरी शुद्धीत नसतो. सेटलमेंट भागातील हिंदू धर्मियांना ख्रिश्चन मिशनरीकडून वारंवार त्रास देणं, शिवीगाळ करणं, तुमचा देव चांगला नसून तो शैतान आहे, तुमचा देव तुमचं कल्याण करणार नाही, तुमच्या मुलांचं लग्न जमत नसेल तर तुम्ही आमच्या धर्मात या, लगेच तुमच्या मुलांचं लग्न जमेल, तुम्ही तुमचा देव पाण्यात टाका, आमच्या देवाचा स्वीकार करा, एका फॉर्मवर सही करा, तुम्हाला दहा हजार रुपये भेटतील असं सांगण्यात आलं. ही गोष्ट जेव्हा हिंदू धर्मरक्षक शिवराज गायकवाड यांना समजली तेव्हा त्याचवेळी त्यांनी ही धक्कादायक माहिती सुधीर बहिरवाडे यांना कळवली. शिवराज गायकवाड आणि सुधीर बहिरवाडे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत तसंच पोलिसांसमवेत रविवार दिनांक वीस जुलै रोजी चर्चवर छापा टाकला. तेव्हा त्या चर्चमध्ये रेड वाईन, ब्रेडचे तुकडे, धर्मांतराचं बाप्तिस्मा सर्टिफिकेट, धर्मांतरणाची पत्रकं तसंच डायरी आदी साहित्य आढळून आलं. हे साहित्य जप्त करून संबंधित चर्चचा रवी फादर याला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
त्यांना असं मारतंय की बेफाम मारतंय. मी एकदा घरामध्ये त्यांनी कुलूप घालून पोराला साखळीने बांधलं होतं आणि पूर्ण रक्त आलं त्याच्या अंगाला.
असं सळ्या लाकडं साखळ्या घेऊन मारतोय.
मग मला त्यांनी म्हणला, ओ आजी, ओ आजी. मी म्हणलं काय? त्यांनी होता पंधरा वर्षाचा. मग मी म्हणलं काय? तर मला छन्नी हातोडी द्या. मग मी छन्नी हातोडी दिली पोराला आणि मी म्हणलं जा पळून कुठे तर जा, पण राहू नको म्हणलं. आणि काय कर भांडणं करायला ना, लाकडं घेऊन दगडं घेऊन मारामारी करतात, वरून खाली इथं टाकतात, भांडणं करतात.
वर गच्चीवर उभारून विटा फेकून मारतो खालच्या लोकांना.
मग काय सांगायला गेलं की त्यांचे त्यांच्याच लागतं, एवढं मोठं सोडत त्यांनी सांगतच नाही, ती ऐकत बी नाही ती काय सांगितलेलं.
गोरगरीब काही दलित कुटुंब सर्व अठरा पगडी जातीचे लोक तिथं समूहाने राहतात. आज आम्हाला लक्षात आलं तेव्हा आम्ही सुधीर भाऊ यांना संपर्क साधला. सुधीर भाऊ पण लगेच आले इथं. आम्हाला असं तिथं निदर्शनात आलं, छोटंसं त्यांनी रूम घेतलाय, त्या रूममध्ये काही वीस पंचवीस बायकांना घेऊन बसला होता. ॲक्शन आम्ही जेव्हा गेलो आतमध्ये तिथं आम्हाला अक्षरशः वाईन मिळालं. वाईन आणि वाईनमध्ये ब्रेड बुडवून त्यांना खाऊ घालतो. हे नशिली पदार्थ आहे, म्हणजे दारूपेक्षा हे एक नशिली पदार्थ आहे. आम्ही सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माविरोध नाही, पण आमच्या कोण धर्माविरोध गेलं आम्ही त्या लोकांच्या विरोधात आहे. आणि अशा जिहादी फादरींना योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे. हे हिंदूमध्ये धर्मांतर करून त्यांना एक सर्टिफिकेट द्यायचं आणि देवदेवता शैतान आहे असं म्हणायचं, त्याला काही पैसे द्यायचं, हिंदूंना काही पैसे देऊन धर्मांतर करायला भाग पाडायचं. तो फादर नसून एक नशिली व्यक्ती आहे.
एका फास्टरनी खूप दिवसापासून या महिलांना, आजूबाजूच्या ज्या महिला आहेत त्यांना खूप त्रास देण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना दवाखान्याचे डॉक्टर्स लोक बोलून तुमचा आरोग्यासाठी तुमच्यासाठी बोलवलं आहे, तुमचा आजार बरं करण्यासाठी मी या डॉक्टरांना इथं बोलवलेलं आहे, या गोष्टीने तो बोलवत होता फास्टर तिथं चर्चमध्ये. आणि चर्च त्यांनी घरामध्येच चालू केलेला आहे आणि आतमध्ये बोलून शिवेगाळे करायचा देवांना, हिंदू देवांना शिवेगाळे करत होता तो. तुमचा देव राक्षस आहे, तुमचा देव काहीही करू शकत नाही, अशा पद्धतीने त्यांना धर्मजागरणासाठी तो बळजबरी करत होता. आणि ह्या सगळ्या महिला ज्यावेळेस मला खूप वेळा सांगितले की त्या माणसाने आम्हाला खूप म्हणजे या धर्मांतर करण्यासाठी खूप त्रास देतो, आमच्या मुलांना सुद्धा खेळायला देत नाही, खूप असा सगळ्यांना खूप तोडून शिव्या देऊन बोलतो. आणि अशा पद्धतीने बोलल्यानंतर आम्ही सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आज पोलीस स्टेशन सलगरवस्ती पोलीस चौकी येथे आम्ही सर्व महिला एकत्र येऊन पोलीस स्टेशनमध्ये आज अर्ज अर्ज केला आणि पोलिसांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. याच्याबद्दल त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो.
आणि तिथल्या बायकांना तो वाईन वाईनमधनं ब्रेड देऊन आणि काहीतरी गुंगीचं औषध देऊन तिला येशू किती चांगला आहे आणि आपले हिंदू देवदेवता शैतान आहेत ही त्याची भाषा होती. आणि तिथं त्यांनी त्याची दादागिरी चालती आणि पहिला बी त्या नावाने कंप्लेंट आहेत, पण त्याच्यावर ठोस प प- आ, हे झालं नाही, आत्तापर्यंत कारवाई झाली नाही. आता आपल्या शिवराजदादा हे ताई सर्वांनी हिंदुत्ववाद्यांनी मिळून तिथं छापा टाकला. टाकल्यानंतर ना अनेक अ, हो काय सर्टिफिकेट मिळाले. हे रिकामी सर्टिफिकेट आहेत की धर्मांतर झालं की सर्टिफिकेट, ती सहीचे सर्टिफिकेट आहेत.
मावशी इकडे या सगळे, रेणुका सगळ्यांना घेऊन ये.
हा, मला एक सांगा, हे बघा, हे खाली इथं सही आहे, अजून वरती नाव नाही, काय नाही, कोरे सर्टिफिकेट आहेत. म्हणजे ह्याने काय विचार काय केला, तर हे कोण आहे सर्टिफिकेट करणारा? नाव अ, जयरी जयराजू डेव्हिड, काय डे जयराजू डेव्हिड म्हणून आहे, त्यांनी कोरे सर्टिफिकेट दिले. तर हे आलेत कुठनं काय, तर यांचं चर्च कुठलं आहे मूळ? मुंबई काय. हा, गोमा गल्ली, नारायण हर चालवा, भे- भेंडी, काशीनाथ हॉस्टेल, बंडर बंदार रोड, अ, विरासवा, अंधेरी, मुंबईमधनं हे सर्टिफिकेट आले. आणि आत आत हे बंद झालं पाहिजे, ट्रस्टवर बंदी आणली पाहिजे.
ताबडतोब हा सर्टिफिकेट कुठलाही असेल हे बंद झालं पाहिजे. हे ट्रस्ट जे काय आहे ही हा हा.
कोरे सर्टिफिकेट आहे. आणि आत त्यांनी वाईन वाईन तयार केलेलं आहे. ते वाईन ब्रेडमधनं वाईन तर ते देतो आणि स्वतः सुद्धा फुल नशेत आहे. पण ह्याचा विषय काय आहे? हा बघा, हे वाईन, हे असं वाईन म्हणणं आपल्या बायकांना देतो, बायकांना फसवतो आणि परत पैशाचे आमिष दाखवतो.
सोलापूरमधल्या मोठ्या प्रमाणात जे धर्मांतरण होणार ते थांबवण्यासाठी काही माता भगिनींनी या ठिकाणी रस्त्यावर उतरून ते धर्मांतरणाचा प्रकार थांबवण्यासाठी आज खूप मोठा प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. सलगर वस्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत आज सकाळी बा आज दुपारी ठीक बारा वाजताच्या दरम्यान काही फास्टर लोक बाहेरच्या राज्यातून आणि इथल्या सोलापूरच्या काही फास्टर लोकांनी त्या तिथल्या स्थानिक लोकांना धर्मांतरण करण्यासाठी येशूंच्या रक्त म्हणून रेड वाईन व येशूंचे प्रसाद म्हणून त्यांनी ब्रेडचे तुकडे देऊन तिथं तुमचं बाप्तिस्मा झाले आणि आजपासून तुम्ही ख्रिश्चन आहात या प्रकारच्या सर्टिफिकेट देखील त्या ठिकाणी मिळाले आहेत. ह्या सर्व प्रकार आम्ही पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांसमोर आम्ही या सगळे विषय मांडले, तरी देखील त्या ख्रिश्चन लोकांनी आमच्याच हिंदू बांधवांवर क्रॉस कंप्लेंट करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला. पण जागरूक हिंदू असल्यामुळे आणि त्या आमच्या या ठिकाणी सर्व सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी त्या पोलीस स्टेशनला धडकून त्यांना योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही भाग पाडली आणि आज सलगर वस्ती पोलीस स्टेशनमध्ये ह्या प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि मी सर्व हिंदू बांधवांना सांगण्याचं एकच हेतू आहे की हा धर्म टिकवायचा असेल तर आपल्या धर्माविषयी आपल्याला प्रेम असलं पाहिजे, आपल्याला अभिमान असला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा आमिषला किंवा कुठल्या प्रकारच्या दबावाला आपण बळी न पडता ह्या धर्मांतरणाचं पूर्ण जे त्यांचं बाजार आहे ते बंद करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे.
ही कारवाई यशस्वी करण्यासाठी ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, हिंदू महासभेचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, समाजसेविका अपर्णा माने, विश्व हिंदू महासभेचे सतीश आनंदकर, सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला, गोरक्षक विनीत गायकवाड, श्रीकांत गिड्डे, आकाश रणदिवे, अमोल गायकवाड, आदित्य कामतीकर, गुरुराज औटगी आदींनी परिश्रम घेतले.